पताका नभी अभिमानाने डोलते, हिंदवी स्वराज्याचा पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते. माझ्या मातीतील माणसाच्या मनात गुलामीची झालर पसरली होती. रयत निश्चित पडली होती. नव्हती गुलामीची चाड की अन्यायकारक राजवटी विरुद्ध आवाज उठवण्याची हिंमत. अशा वेळी स्वराज्य संकल्प शहाजी राजांच्या मार्गदर्शनाने मी बाल शिवबांना वयाच्या 12व्या वर्षी घेऊन पुण्यात आले. सोबत होते ते जीवा भावाचे सहकारी, सोबत होते ते जीवा भावाचे सहकारी आणि स्वराज्य निर्माण करण्याचा निर्धार. मावळ्यांच्या सहाने आणि शिवबाच्या पराक्रमाने याची सुरुवात लवकर झाली. एक आई म्हणून मला याचा प्रचंड अभिमान वाटतो. एक आई म्हणून मला याचा प्रचंड अभिमान वाटतो. स्वराज्याची स्थापना झाली, रयत सुखाने जगू लागली. मात्र माझ्या या शिवबांवर आणि स्वराज्यावर अनेक संकटही आली. अफजल खान, शाहिस्ता खान, पुरंदरचा वेढा आणि औरंगजेब अशा एक ना एक संकटावर माझा मुलूक उरून उरला. माझा शिवबा छत्रपती झाला, माझा शिवबा छत्रपती झाला. मी जिजाऊ म्हणून एकच विनंती करते, आपणही आपल्या मुलांवर शिवबासारखेच संस्कार करा आणि घराघरात शिवबा घडवा. जगदंब जगदंब.